श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हनुमान जन्मोत्सव आहे. तर आज तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, जी गोष्ट केल्यामुळे, जी आपलं काम घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यास मदत होणार आहे. तर भरपूर आपल्या ज्या काही महिला आहेत त्यांना माहीतच असेल की म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये आपण काही सेवा करू शकलो नाही, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करता आले नाही तर तुम्ही नक्कीच दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला अजिबात विसरायचं नाही. एक तरी पाटा आपल्या घरामध्ये आज व्हावा याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नाही शक्य झालं तर फक्त तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्राचे तरी पठण करायचे आहे. जे लोक सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करणार त्यांना देखील दुर्गा सप्तशती पाठ केलेल्याचं नक्कीच फळ मिळणार आहे. त्यामुळे हे नाही तर हे पण नक्कीच तुम्हाला सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये संसारिक अडचणी, प्रत्येकाच्या घरात संसारिक अडचणी असतातच. कोणाच्या घरात संसारिक अडचणी नाहीत किंवा कोणाच्या घरात भांड्याला भांडं लागत नाही किंवा वाद तंटा होत नाही असं कोणाच्याच घरी नाही. प्रत्येकाच्या घरात होता. असा एकही मनुष्य नाहीये की त्याच्या घरामध्ये कधीच वाद झाला नाही किंवा होत नाही. होतात वाद, पण ते देखील किती प्रमाणात होतात किंवा किती मर्यादेपर्यंत आपण वाद घालतो याला देखील महत्व आहे. संसारिक अडचणी कशामुळे निर्माण होतात? आजारपण असेल, संसारिक अडचणी असतील, आर्थिक परिस्थिती असेल, कधी कशामुळे आपल्या वरती ओढवत असतात. आपण सगळं काही करतो, देवधर्म करतो, सगळं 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 करतो, पण कुठेतरी आपल्या कुलदेवीला आपण अंतर देत असतो, आपल्या कुलदेवीला आपण विसरत असतो, तिचा कुळाचार आपल्याकडून होत नसतो. यामुळे देखील संसारिक अडचणीमध्ये या गोष्टी उद्भवत असतात. म्हणजे मूल न होणे, लग्न न जमणे, पैसा न येणे, त्या सगळ्या गोष्टी या संसारिक अडचणी या सगळ्या आपल्या कुलदेवीला आपण अंतर दिल्यामुळे होत असतात. जर आपल्या देवीचा कुळाचार आपल्याकडून होत नसेल किंवा आपल्याला कुलदेवी कोणती आहे हे तर माहित नसेल तर आपण कशा पद्धतीने सेवा करणार, आणि माहित असून देखील आपल्या देवीचा कुळाचार आपण करत नसेल तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तर ज्यांनी ज्यांनी कुळाचार करायचे विसरून गेले आहेत किंवा राहून गेलेले आहेत त्यांनी नक्कीच दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. ते नाही शक्य झालं तर कुंकुमार्चन करायचं असेल तर देवीला कुंकुमार्चन ही अत्यंत प्रिय अशी सेवा आहे, तर कुंकुमार्चन करायला अजिबात विसरू नका. आपल्या श्रीयंत्रावरती, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती किंवा आपल्या कुलदेवीच्या टाकावरती, मूर्तीवरती, कशावरतीही तुम्ही कुंकुमार्चन करा, पण नक्की करा. कुलदेवीचा कुळाचार करायला विसरू नका. जर तुमच्याकडे धनलक्ष्मी कुंचम असेल तर कुंचमची सेवा करा. कुंचमची सेवा देखील आपल्या कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे. नक्कीच तुम्ही आपल्यावरती नक्कीच ते आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. कुंचमची सेवा कशी करायची या संबंधीचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत मी लवकरच घेऊन येणार आहे. त्याच पद्धतीने बघा, जसं की तुम्हाला सांगितलं, आपल्या देवी आईची ओटी भरली नसेल तर नक्कीच ओटी भरा. भरपूर लोकांच्या घरात चैत्र आरती केली जाते, चैत्र पौर्णिमेला चैत्र आरत्या घरामध्ये केलेले जातात. आता तुमच्या घरामध्ये केले जात असतील तर नक्कीच देवीचा कुळाचार करा. ते लोक देवीचा कुळाचार करणारच आहेत, पण आपल्या घरामध्ये चैत्र आरत्या होत नसतील तर आपण देवीचा या पद्धतीने कुळाचार करायचा आहे. देवीची ओटी भरणं असेल, देवीचं कुंकुमार्चन असेल, देवीच्या सेवा असेल, काही शक्य नाही झालं तर फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करायला अजिबात विसरायचं नाही. त्याच पद्धतीने बघा, सायंकाळच्या वेळेसच करा, कारण देवी लागण्याच्या वेळेस ही सेवा करणं अत्यंत योग्य ठरणार आहे. म्हणजे तुम्हाला आज काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस घराच्या बाहेर देखील तुपाचं एक निरंजन लावायचं आहे. म्हणजे उमऱ्यामध्ये दोन्ही दोन्ही लावा किंवा तुळशीजवळ एक लावा. तुपाचं निरंजन लावायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद व 2 लवंगा टाकायच्या आहेत. शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आजच्या दिवशी तुम्हाला नक्कीच उमऱ्याचं लेपन करायला अजिबात विसरायचं नाही. उमऱ्याचं लेपन तुम्हाला करायचं आहे. आता व्हिडिओ सकाळी लवकर टाकते हा, कारण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी. नक्कीच उमऱ्याचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर घरामध्ये तुम्हाला सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत व एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूरच का, साधा कापूर चालणार नाही का? साधा कापूरही चालतो, पण भीमसेनी कापुरामध्ये ज्या शक्ती आहेत त्या साध्या कापुरामध्ये नाही आहेत. म्हणजे भीमसेनी कापुराचा जो सुगंध आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो व घरातील ज्या काही निगेटिव्हिटी आहेत तो तिथेच नष्ट करत असतो. म्हणून भीमसेनी कापूर आपल्याला वापरायचा आहे. भीमसेनी कापूर थोडासा आणा, थोडा महाग आहे, पण आपल्या घरासाठी आपण एवढं सगळं करतो, तांत्रिक मांत्रिक शोधत असतो, मग भीमसेनी कापूर आणायला काय हरकत आहे. म्हणून भीमसेनी कापूर तुम्हाला घेऊन यायचा आहे. भीमसेनी कापूर आणल्यानंतर एक भीमसेनी कापुराची वडी व 2 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा देखील तुटलेली फुटलेली नसेल, परत फुल तुटलेलं नसेल, लवंगा अखंड असावी, खंडित नसावी याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला लवंग ही अत्यंत प्रिय आहे, तुम्हाला देखील माहित आहे. लवंगचं अर्चन देखील आपल्या कुलदेवीला आपण करत असतो, ते अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे लवंग घ्यायचे आहे. एक छोटीशी पंती घ्या, त्याच्यामध्ये 2 लवंग व भीमसेनी कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. जोपर्यंत भीमसेनी कापूर म्हणजे कापूर जळत आहे तोपर्यंत ते शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्राचा जप करत करत तुम्हाला जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत जप करायचा आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण जाळतो त्यावेळेस लवंगाचा आवाज येतो, तडतड आवाज यायला लागतो. ज्यावेळेस सुरुवातीला येतो परत शांत होतो, परत अचानक आवाज यायला लागतो किंवा कंटिन्यू पूर्ण संपेपर्यंत तो आवाज येतच राहतो. तर अशा वेळेस आपण काय म्हणत असतो, तो बापरे किती आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी खचून भरलेली आहे. तर हीच निगेटिव्हिटी आपल्याला बाहेर काढायची आणि ज्यावेळेस आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते त्यावेळेसच आवाज येतो. तुम्ही नक्कीच लक्ष केंद्रित करून बघा. आणि भरपूर लोक असे देखील आहेत यामुळे घरामध्ये नक्कीच फरक पडत असतो, घरातील निगेटिव्हिटी नष्ट होत असते, बाहेर निघत असते. त्यामुळे भरपूर लोक असे देखील आहेत रोज आपल्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस हा उपाय करत असतात. तुम्ही देखील करून बघा आणि तुम्हाला रोज शक्य नाही तर तुम्ही दर पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. सत्यनारायण तुम्हाला उद्याच, सत्यनारायण तुम्हाला आजच करायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या सगळ्या सेवा व आपल्या कापुरासोबत लवंग जाळायला अजिबात विसरायचं नाहीये, कारण ही गोष्ट घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी नष्ट होणार आहे, दरिद्री नष्ट होणार आहे, अलक्ष्मी माता आपल्या घरामध्ये जिने प्रवेश केला आहे ती निघून जाणार आहे, ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, माता लक्ष्मीचा प्रवेश होणार आहे. त्याचसोबत कुळदेवीचा आपल्यावरती वरद हस्त राहणार आहे. कुळदेवीचं रक्षण चक्र, सुरक्षा कवच जे आहे ते आपल्या भोवती निर्माण होणार आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच उद्या आजचा दिवस नक्कीच खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच तुम्ही या सगळ्या सेवा किंवा हे उपाय करायला अजिबात विसरायचे नाहीयेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.